माझ्या आईचा शिवण क्लास.
गाडी गरम होते.
चला आता आपण जाऊया नागाव बीचला, मज्जा करू हे ना. स्वरा आंघोळ करणार आहे, आंघोळ करणार, खेळणार. आंघोळ नाही केली ना स्वराने? <laughs> केली. तुम्ही गेली का? गॉगल भारी वाटतो मला, एक नंबर.
आत्ता आपण निघालो आहोत नागाव बीचवर, जे की अलिबागपासून अगदीच दहा ते पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि तिकडून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत, कार्स आहेत ना, इतकी जास्त ट्रॅफिक होती, आम्हाला खूप वेळ लागला तिकडे जायला. आणि फायनली आम्ही बीचवर येऊन पोहोचलेलो आहे. आणि अलिबागपेक्षा ट्रस्ट मी, अलिबाग जो मेन बीच आहे ना त्यापेक्षा सुंदर हा किनारा होता.
सो आम्ही पोहोचलो इकडे नागाव बीचला आलो आम्ही. काल रात्री अलिबाग बीचला गेलो होतो आणि आता नागाव बीचला. हा माझ्या मागे समुद्र, मस्त वाटतं एकदम भारी. अशी फारशी गर्दी नाही आहे, लिमिटेडच लोक आहेत. क्रिसमस आहे आज, मस्त राईड्स पण आहेत छोट्या छोट्या. बघूयात आपल्याला काय काय करता येईल. पाणी ॲक्च्युली खूप आतमध्ये गेले, थोडंसं पाहिजे होतं, बघूया.
दिसले का तुला? ते बघ.
येतात ते काय.
मला माझ्या पप्पाने ओळखू येते. कुठं? चल पुढं. काही नाही, त्यांची वेट कर.
अलिबाग हे कसं टुरिस्टचं ठिकाण झालेलं आहे आणि जे बाहेर गावावरून येतात किंवा जास्त करून ज्यांना माहीत नसतं, अर्थात हल्ली आता गुगल मॅपवरून सगळे सर्च करतात की आजूबाजूचे शांत किनारे किंवा स्वच्छ असा समुद्र बीच कुठे आहे. सो बट जास्त करून जी पब्लिक आहे ना ती अलिबागमध्येच येते, कारण वन डे ट्रिप वगैरे असते. आणि त्यामुळे ना त्या अलिबाग मेन बीचला आहे ना खूप घाण, कचरा आणि काळं पाणी आहे ॲक्च्युली, म्हणजे कारण की टुरिस्ट नेट आपणच येऊन तिकडे इतका कचरा आणि घाण करतो ना, थोडंसंसुद्धा आपण असं सामाजिक भान ठेवत नाही, त्याच्यामुळे तो किनारा एकदम घाण झालेला आहे. सो काल आम्ही रात्री तिकडे गेलो होतो ना, तेव्हाच म्हणजे जास्त वेळ तिकडे थांबण्याची इच्छा नाही झाली, डासही खूप होते, म्हणून आम्ही ठरवलं की आता आपण दुसऱ्या बीचवर जाऊया, आणि कारण तिथे आपण खूप वेळा गेलेलोसुद्धा आहे. तर नागाव बीचला आम्ही आलो ना, इतका प्रशस्त मोठा किनारा होता. अ, थोडं आम्ही दुपारी उशिरा निघालो, त्यामुळे, अ, थोडं पाणी असं जास्त आतमध्ये गेलं होतं, बट ठीक आहे, काही हरकत नाही, तसंही छानच वाटलं. आणि जवळजवळ आम्ही गेलो म्हणजे पूर्णपणे पाण्यातच गेलो होतो आम्ही समुद्रामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोठा किनारा, स्वच्छता तेवढीच तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवलं, अजिबात कुठेही घाण कचरा असा जास्त तुम्हाला अजिबात दिसणार नाही.
आणि लास्ट टाईम म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये आलो होतो आम्ही स्वराच्या बड्डेच्या एक दिवस आधी, बड्डेच्या आधी. ती काहीतरी नऊ वर्षाची असेल, सो तेव्हा आलो होतो, छोटी होती. आणि त्यावेळी आम्ही अलिबाग बीचलाच फक्त आलो होतो आणि थोड्या वेळासाठीच होतो, स्टे वगैरे नव्हता केला. तरी तिने खूप मजा घेतली होती. ॲक्च्युली लाटा वगैरे पण नव्हत्या आहेत तेव्हा, असं पाणी शांत झालं होतं. अलिबागचा जो कुलाबा किल्ला आहे ना तिथपर्यंत आम्ही गेलो होतो चालत चालत, एवढं म्हणजे ओहोटी होती, आतमध्ये पाणी गेलं होतं. सो एवढी मजा नव्हती आली जेवढी मजा आम्ही यावेळी केलेली आहे, मनसोक्त अगदी. आणि कसं राहिलो होतो ना त्यामुळे काही टेन्शन नव्हतं की घाईघाई नव्हती की चला चला निघा निघा, त्याच्यामुळे खूप जास्त स्वरांनी तर खूप एन्जॉय केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांनी पण केला, मिस्टरांनी पण आमच्या खूप माझ्या खूप एन्जॉय केला. आम्ही खूप सारे फोटोज, रील्स म्हणजे खूप मेमरी साठवून ठेवली. तर बस आम्ही एन्जॉय करतोय, तुम्ही पहा आणि तुम्हीही या एन्जॉय करायला. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. नवीन कोणी असेल, सबस्क्राईब करायचं विसरले असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. यानंतर मग आम्ही हॉर्स रायडिंग केली. आम्ही म्हणजे स्वराने आणि तिच्या पप्पाने हॉर्स रायडिंग केली. त्यानंतर मग आम्ही एक म्हणजे वॉटर स्पोर्ट आहे ते सुद्धा केलं. तर खूप मजा आलेली आहे. So enjoy this vlog.
आणि लिफ्ट कर स्वतःला. हा एक नंबर. हा मला फोटो काढ दे. जा तिच्यासोबत. स्वरा घाबरू नको. मिल्खा सिंगवर बसून आली, आता बघ कशी करते.
कसं कसं वाटलं कसं वाटलं मिल्खा मिल्खा सिंगवर बसून कसं वाटलं तुम्हाला? बोला की, बोलती पण झाली यांची. <laughs> पप्पा आता मी बसू का? तो खालीच बसून जाईल. <laughs> असं काहीतरी झालंय तुमच्या बरोबर जे तुम्ही बोलत नाही. खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे हा. आणि बीच पण आज ॲक्च्युली क्रिसमस आहे, बट सोमवार आहे आणि मस्त वाटतं, एकदम मस्त वाटतं. एवढी गर्दी नाही आहे. तुम्ही या बाजूला बघाल तर एकदम रिकाम आहे, मागे तरी माझ्या गर्दी आहे. आम्ही जरा गर्दीपासून इकडे आलोय. मस्त टाइम स्पेंड झालेला आहे. चला, आणि इकडे खूप साऱ्या राईड्स पण आहेत. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, बनाना राईड आहे, राऊंड काहीतरी बलून राईड आहे आणि बोट पण आहे, होडी पण आहे. बट आता आम्ही म्हटलं एवढ्या होडीत मोठ्या बसून आलो, होडीत म्हणते क्रूजवर किंवा शिपवर बसून आलेलो आहे, तर कशाला इथे. सो ते छोटी एक राईड आहे, दोन जण त्यामध्ये जाऊ शकतात. ॲक्च्युली आम्हाला बघताना खूप डेंजर वाटते, बट तरीही म्हटलं बघूया, म्हणजे मिस्टर म्हणतायत बसूया, माझी डेअरिंग नाही होते, बट तरी बघू आता काय करायचं ते. ओके, सो थोड्या वेळाने जर स्वराला सांगेल. ॲक्च्युली माझी इच्छा होती पॅराग्लायडिंग करायची. तिकडे बघा दिसते का तुम्हाला, आ, ते उंच बलूनमध्ये उडतायत ना, माझी ती इच्छा होती. मिस्टर म्हणतात नको नको जाऊ दे, नको करू, बघूया तरी.
दोन तीन तास समुद्रावर खेळून खूप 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 मजा करून दमलो. मग तिकडे किनाऱ्यावरच काही छोटे छोटे हॉटेल्स होते, असे फार मोठे नाही. तिकडे गेलो आणि जरा चहा पाणी नाश्ता वगैरे तिकडे घेतलं. तिकडे स्वराला एक कुत्रा दिसला तर त्याला तिने बिस्किट घेऊन फीडसुद्धा केलं. ते आमच्या बाईसाहेबांचं आता न्यू टास्क, न्यू काम ती करते, जिकडे जाईल तिकडे कुत्र्यांना मांजरींना खाऊ पिऊ घालते. सो ही एक छान गोष्ट आहे, बट आम्हाला कधी कधी भीती वाटते की अनोळखी ठिकाणी बाबा असं. तर ते वगैरे केलं, थोडंसं काही खाल्लं आणि त्यानंतर पुन्हा नवीन उत्साहात पुन्हा गेलो त्या बीचवर. ॲक्च्युली वेगवेगळ्या बीचवर जायचं होतं, बट आम्हाला हाच बीच खूप आवडला, स्वच्छ होता आणि प्रत्येक ठिकाणचं बीच तर तसं असणार, कुठे स्वच्छ कुठे छोटं मोठं. तर म्हटलं इथेच आता एन्जॉय करूया. आणि आता आम्ही करतोय वॉटर राईड. सो ही आम्ही चेअरवाली राईड, आणि मला वाटलं आम्ही दोघेच चाललो आहे, बट नंतर हिच्या पप्पांनी आग्रहाने स्वरालासुद्धा स्वरासुद्धा तिकीट काढलं. मला भीती वाटत होती तिच्यासाठी, बट तरीही आम्ही गेलो आहे खोल समुद्रात.
हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत येतो अंगावरी शहारा, अंगावरी शहारा, ओ हो हा सागरी किनारा.